आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी पावसाळी हवामान कायम आहे. गेल्या चार दिवसातील मुसळधार पावसामुळे पंचगंगेसह सर्वच नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी अठरा पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज सकाळी सात वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी छत्तीस फूट सहा इंच होती, तर सायंकाळी सात वाजता पंचगंगा छत्तीस फुटावर आली. जिल्ह्यातील सेहेचाळीस बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे पश्चिम किनारपट्टीवर चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे अजून तीन ते चार दिवस पावसाळी हवामान राहणार आहे. संपूर्ण देशात पुन्हा एकदा पावसानं थैमान घातलंय. गुजरात, राजस्थान आणि केरळमध्ये पावसाचा धुमाकूळ सुरू आहे, तर महाराष्ट्रातही गेले चार दिवस पाऊस कोसळतोय. विशेषतः मुंबई, रायगड, ठाणे आणि कोकण पट्ट्यात पावसाचा जोर आहे. Kolhapur आतही गेल्या चार दिवसात झालेल्या मुसळधार पावसानं पंचगंगेसह सर्वच नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. तिसऱ्यांदा पंचगंगा पात्राबाहेर गेली असून राधानगरी धरणाचे दोन दरवाजे आजही खुले आहेत. चार दिवसातील पावसामुळे पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वाढली. राजाराम बंधाऱ्यावर आज सायंकाळी पंचगंगा छत्तीस फुटापर्यंत गेली होती. एकोणचाळीस फूट ही नदीची इशारा पातळी आहे. त्यामुळं आता तरी पाऊस थांबावा अशीच सर्वांची इच्छा आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी अठरा पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील सेहेचाळीस बंधारे पाण्याखाली असून आज दिवसभर पावसाळी हवामान कायम आहे. दुसरीकडे अरबी समुद्रात गुजरातजवळ हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं त्याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याची भीती आहे. राजस्थानमध्येही अशीच परिस्थिती आहे. संपूर्ण देशात ठिकठिकाणी पावसाचा जोर वाढलाय. शुक्रवारपासून Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट असला तरी पावसाळी हवामानामुळे आजारपणात वाढ होतीये.